बाया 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 बाया, घर फोडलं, घर फोडलं मालकाने, घर फोडलं, घर फोडलं, घर फोडलं. बदाबद मारामारी चालली गे माय.
मोटरला पाणी नसल्यापासून चला मोटर.
चला ना गेली. पत्रा तिकडे जवळच लावावं लागतं ते.
चला आता करतो ना
झालं का तुमचं काम? आहे की बांध काम आहे की तुम्हाला दुपारी?
झालं. दुपार आहे ना का
तोवर आता 5 मिनिटं बसायचं का कामच करायचं?
ते पाणी पाजतो ना मला. आता आणून बांधले पाणी पाजतो बा करतो.
पाणी नाही काय नाही, पाणी नाही काय नाही, पाणी घरचंच सोडून येतात.
काय करावं मग आता, कुठे जावं पाणी?
पाणी आणायला लदाडीला न्यावं की तिकडं तळ्याला, किती पाणी आहे तळ्याला. जरा आता कुंकून बी सावली करा ह्याला, तर ऊनच पडत आहे.
त्या म्हशीला तरी वैरण टाकायची ना आणून.
इथं वैरण तिला कुठं आणून टाकले?
निवळ इतके जण असून बी काय उपयोगाचं नाही ना.
आता टाकली तिथे.
कुठं टाकले बरोबर तिच्यापाशी आहे का ते पोट बघ तिचं किती खापाटे गेलंय, कशी दूध देईन ती म्हैस. नुसतं उगं बसायचं आणि उठायचं.
बरं हा, काय आवडू काय आवडू मालकाचे
जरा तरी माणसानं जरा हे केलं पाहिजे. हे ह्यांच्या पुढं वैरण नाही, नुसतं माश्या बसले त्यांच्या खबरावर.
त्यांच्या पुढं नाही जायचं बाबा,
लांबून फेकायचं ना, पोटाच्या आगीला काही बी ओढू ओढू खात असते, तिथं लांबून फेकायचं, पायात गेलं असतं.
ते नाही जातो कोणी,
हा
त्यांच्यापाशी नाही जात कोणी.
ते तिथलं गव्हाणीतलं म्हणलं चिपाडा काढताना बैल नाही तो पोरगा बी तिकडे जाऊन बसला. त्याला काय म्हणावं, त्यांनी येऊन वाहड तोडलंय अजून डबल.
किती कांदे झाड आहे तिथे
आहे का 20 पेंड आहे का नका पाणी एक त्या वाघाराला सावलीला बांधायचं जरा.
ते हेच यायला लागला इतक्या लांब, मग त्याला कुठं बांधावं सावलीला? कोणाचं नुसतं भंगमग करायला लागलंय तोंड. आता भांडे घासते तर मला होते होते लगेच जेवले की लगेच असं खिचडी करून ठेवली.
भांडे खरकटे होतच असते, रोजच असतं, रोजच काम आहे ते.
भांडे घासून आणि हे करूनच जेवायचं घ्यायचं.
भांडे घासायचे, भाकरी करायची.
पोरं आहे तिथं शेण फिन वडीत नाहीत, काय नाहीत, काय नाही.
करवंदी दे. हाताला वळवळ करू नका. त्या कबुतरांनी लय कदरून टाकलं या. ते थोडंसं वरी हात केला की फुडकून उडून जाते, तर थोडंसं वरी हात केला की फुडकून उडून जाते. बघा दाखवते तुम्हाला. सोडलं त्यांना ऊन ताण काही कळत नाही. थोडंसं येते तर आणि तेवढंच हात थोडा बी वरी होऊ जा, लगेच पळून जायचं बघत तिथं लगेच लगेच.
लगेच पळून कदरून टाकलं.
हां, कदरून टाकले त्यांनी एक.
उतरतच नाही दोन दोन दिवस.
उतरत उतरत येतं पण जवळ गेलं डाला की लगेच पळून जाते. तर त्यांना असं वाटायला लागलं की आजादच केलं आम्हाला. आणि आजाद केलं की पळून बी जात नाहीत कुठं, हेतच राहते तर. हाय का?
मांजर आली की हागत येत बादा.
मांजर आले की हागत येत नाही. तुम्हाला काय सांगू आता, ते मांजर का नाही त्या मांजरीचंच भेव वाटत आहे. गेला जीव घेऊ त्यांचा निघून तर पुन्हा कसं करावं म्हणून ते तितकेच उतरत येतं, खात्यात पितेत उलसक की लगेच झालं निघाले पळाले. त्यांना थोडंसं हातवरी केला की जमतच नाही. थोडा करा ना हातवरी, हातवरी करा त्या बघा, हातवरी केला की लगेच उडून पळायचं मागं पळत येतं. आता काय खरं नाही आमचं. नुसते बेजार करायची, नुसते बेजार करायची कबूतर. त्यांनाच नुसतं राखण बसावं लागायला लागले. तुम्ही जातात रानातून काम करून येतात पण मला त्यांनाच राखण. पोराला सोडू नको म्हणलं तर ऐकत बी नाही, ते सोडीतच त्याला.
त्याचा नाद आहे.
अहो त्याला नाद आहे पण बेजारी दुसऱ्याची होती ना. <laughs> सोडून जातोय बाहेर निघून ते मै बेजारी.
हो, ती पण कामावर येऊन बी त्यांच्या मागं लागू
बघा ना ते कसं आहे.
त्यांना सोडणार पुन्हा संध्याकाळी आल्यावर धरतोय. रात्रीचं बसले की काठ
आम्ही डाले तर 3 दिवस झाले.
का उतरत येत रे?
त्या बघ ते उतरले की जातात किती दिवस जातात.
आता 2-3 दिवस तर बघितलं ना काठी अशी करून दिवस मावळा की घेतोय खाली.
नाही की काल दुपारा मी ऐकलं की नाही आम्ही डाले तर बघा ते दमले की लगेच जातात पाणी प्यायला, ताण ताण लागली की लगेच जातात तिथं.
सवय लागली काय की दोन दिवस
काय माहिती काय करतात तर. आज बघा ते लागले चरायला तुरु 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 तुरु.
ऊन लागत नाही करता ना?
हां ऊन लागत असेल ना, ऊन लागत असेल पण पोटामुळं.
पंखा लावा करा. पंखा चालू नाही, कसलं गरम आहे बाबा.
पंखा चालू आहे ना. येतात आता हळूहळू हळूहळू इकडे येतात बघा. या चला या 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 या.
टाकले का त्यांना खायला सकाळपासून टाकले?
हा हां तांदूळ तिथं ज्वारी तांदूळ टाकले, पण त्यांना तिथलं नाही खायचं, तिथलंच खायचंय.
फिरून खाते तर आजाद.
आजाद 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 खायला शिकले ते.
काय झालं?
बाई मालक काय करायला तुम्ही?
आम्ही पाईप ना पाणी आहे नाही, तुला काय आहे का काळजी?
हा हां बाय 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 काय लागलात तुम्ही करायला आणि काय पारा नेन ह्याने घर उकरायला लागलात का? म्हणून तरी घर उकरायला लागलात तुम्ही? हा
पाणी घालायचे करतात
पाणी घालायचं घरात? मामा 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 तुमचं काय मेळ दिसायला की मला तर काहीच कळ नाही. अगं माय आता काय खरं नाही. घरात फोडून काढलं आणि ह्यांनी फोडून काढतात का सगळं वाटत? बाबा अव ह्याला पैसे घालवलेत ना आपण.
अरे ते पायपात काहीतरी अडकलंय, पाणी आहे नाही.
पायपात अडकलंय काय? मग आता काढायचं का सगळं फोडून घर?
मग काय करावं आता?
का म्हणून असं करायला तुम्ही? का म्हणून नाही काय मिळच कळा नाही मला तर, काय खरं नाही.
तुला पाणी डोसक्यावर आणायला लागलं तर मला मी.
अहो, पाणी डोसक्यावर आणणं व्हायना, पण हे असं घर फोडायचं म्हणल्यावर कसं व्हायचंय?
हं? काय करावं लागेल?
किती मोठं हे केलंय व किती मोठं फोडलंय तुम्ही हे.
हं?
किती मोठं फोडलंय हे तुम्ही.
काय करते आता?
हा.
पाणी.
बघा नाही काय थोडं फोडलंय काय एवढं मोठं हे केलंय, किती अवघड आहे. हम्म?
आता 2 मिनिटात.
तुम्हाला ते फोडताना काहीच वाटलं नाही?
काय नाही वाटत आपल्याला.
आता डबल पैसे, फोनावर तर फोन चालूच आहे तुम्हाला.
फोन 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 चालू.
तुम्हाला त्या माणसाने कामाला बोलवलेलं बरं, पण हे तुम्हाला घरी बसू दिलेलं नाही बरं. काय नाही काहीतरी काम काढतात तुम्ही.
हा, बोला.
काय म्हणतात आणि काय नाही काय माहिती.
बरं बरं बरं, तिथून ते तारा काढा ना. बैल जायला वाट करा ना.
सगळी सोय आधीच आहे.
ते तारा काढा, ते कोपाटी तोडा पलीकडली. अहो, ते इकडून नाही, ते हिरीकून बैल.
जा ह्यांना लवकर कामाला घेऊन सगळं घर फोडलं बाबा ह्यांनी.
कोण काढल्या?
सगळे वाट तोडायची चालू केली या.
सगळं बघून आलो बाबा मी, तिथून शिरत नाही तर बैल.
धिंगाणाच केलाय सगळा.
धिंगाणा धिंगाणा झाला सगळा. रेंज नाही काय की, बोला की.
आता तर बोलले तर रेंज नाही म्हणायला लागलेत.
नाही, बोल, चालू आहे का?
चालू आहे.
हा, बोला. हा हा, त्या बोराट्याच्या झाडापासूनच घ्या ना, त्या तारा काढा, एक दोन आहेत त्या.
हा बघ ना, का म्हणून उकरालेत घर उकरालेत बा, ह्यांना कळाना झालं या पाण्यात नळात काहीतरी अडकलंय म्हणून म्हणून घर फोडायला लागले तर.
हा, तिथूनच जातात बैल, कारण का तिकून दुसरी कोण नाही वाट, मी जाऊन आलो रानातून तुमच्या.
हा हो ना, पाणीची आहे ना नळाला.
कुऱ्हाड होय, कुऱ्हाडी लय मोठाले आहेत हो सरपण फोडायच्या.
कुऱ्हाडीच नाही आपल्याकडं, कुऱ्हाडच नाही.
गावातून आणा ना कोणाची बी गाडीला किक मारायची, न्यायची घेऊन शेजाऱ्या पाजाऱ्याची.
आपल्याकडं नाही ना कुऱ्हाड, कुऱ्हाड असते तर दिली असती.
कुऱ्हाड असती तर आणली असती मी. अहो, इकून तिकून कोयते होते ते लाकडाच्या मोठे जे कारखान्याला फोटो फोटो गेले बघा. एक कोयतं तरी राहावा.
हम्म.
आणि पोराने गाडी भरली की ते बुडक्याखाली टाकले की ते कोयते प्रत्येक फळात एक कोयतं हरपिले. 700-800 रुपयाचे कोयतेच हरपिले पोराने. आता हिशेब केल्यावर बिलावर येते बघा.
किती कोयते हरपले म्हणून.
किती कोयते हरपले म्हणून म्हणून तुम्हाला सांगतो मी पण. हो हो, लवकर आलो आता एवढा खडा काढायचा. आता काय करू?
तुमच्या फोनावर फोन आला, जा बरं तुम्ही, नका हे करू.
आता काय करू संध्याकाळी बाकीचं?
हां संध्याकाळी इथं सगळं घर उकरायला लागला, जा कामाला.
ना,
कामाला काम सोडून इथं लागलात घर फोडायला.
तू बोलू नको बरं. बोलू नकोय बाबा.
बोलू नको.
बोलत जायचं.
सगळं वाटोळ केलं की तुम्ही.